एक महिन्यामध्ये आता 25% रक्कम भरायची. ती रक्कम भरण्यासाठी हे पाचही जण एकत्र येणार. त्यांच्या हिश्श्याला जे काही 3-3.5 कोटी रुपये येतील ते ते लोक भरतील. त्याच्यानंतर बँक जे लोन देईल ते बँक लोन कोर्टामध्ये जमा होईल आणि त्याच्यानंतर ते पोझिशन मिळेल आणि त्याच्यानंतर तो व्यवहाराला सुरुवात होईल. म्हणून कोणत्या गोष्टीवर भ्रष्टाचार केला हे एकदा सांगताना हे डोकं जे आहे ना, रात्रीची उतरली नाही ना तर हे असे प्रकार घडतात. रात्रीची ज्याची दारू उतरत नाही ना ते अशी बडबड करतात आणि लोकांना आता ती सवय झालेली त्यांना माहिती आहे. म्हणून या प्रकरणात जर चुकीचं असेल तर मी निश्चित समोर येऊन तर सांगू शकतो कव चुकीचं केलं म्हणून, परंतु जर कायदेशीर प्रमाणे जर काही काम होत असेल तर त्याच्यामध्ये यांच्यासारख्यांनी, दलालांनी, पर्सेंटेजवाल्यांनी बदनाम करायचा प्रयत्न करू नये.
पण मग ही जी तुम्ही 6 वेळा त्याचं टेंडर झालं होतं तर कुठल्या कालावधीत झालं होतं, ते कोणी भरलं नव्हतं का, कोणी घेण्याचा प्रयत्न केला नाही का तुमच्याकडे?
तुम्हाला हे सगळं लिगल माहिती आहे ना, मी सांगतो म्हणून नाही, माझ्यावर विश्वास ठेवू नका, अजिबात नको. हे तुम्हाला रेकॉर्ड कलेक्टर ऑफिसमधून जो त्यांचा काय असतो SDM त्याच्याकडे जा, रेकॉर्ड घ्या, कोणत्या तारखेला केला होता, कधी केला होता, का तुम्ही किती वेळेला कोर्टात गेला होता, कोर्टाने तुमच्यावर काय ताशेरे ओढलेत, मग तुमचा हा कितवा दिलेला होता, हे सगळे प्रश्न त्यांच्या उत्तर त्यांच्याकडे आहेत ना. म्हणून हा प्रशासकीय भाग जो आहे तो तुम्ही त्यांना विचारू शकता ना. हे मी सांगतोय म्हणून नाही किंवा माझ्यासाठी लिलाव होतोय किंवा हॉटेलसाठी लिलाव यांना घेण्यासाठी होतोय अशातला कोणताही प्रकार नाही. हा लिलावची वेळ ही सातवी होती, सातवी. त्याच्यानंतर या सर्वांनी मिळून एक व्यवसायामध्ये आपण पदार्पण करू म्हणून अशा वेळेला अशा मराठी माणसाचं नाव घेतात, लाज नाही वाटत तुम्हाला? एखाद्या मराठी माणसाने एखाद्या उद्योगामध्ये जाताना त्याला सपोर्ट करण्यापेक्षा त्याला भ्रष्टाचार केला म्हणतात. तुमच्याकडे जे दलाल होते ना त्या महानगरपालिकेमध्ये, तिथं त्यातले एकही मराठी नव्हता. त्यांच्या तर तुम्ही काय तोंड जातं कुठे, काय काय करत सेवा करायची तुम्ही ते दलालांनो मेहनत करा, कमवा आणि मोठे व्हा.
तर यातला आणखी एक प्रश्न असा आहे की हॉटेलची आता ही लिलाव प्रक्रिया पार पडलेली आहे का, ते तुम्हाला भेटलेलं आहे का, आणि सेल डीड कधी होणार आहे, हे सगळं कधी झालं तुमच्यापासून?
ही प्रोसेसचा भाग आहे. बोली लागली, बोली लावताना तुम्हाला 10-15 लाख रुपये काय ते डिपॉझिट करावं लागतात, ते त्यांनी केलेत. एक महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला ती जी काही बोली लावली त्याची 25% रक्कम भरणे गरजेचं आहे, नसता तुमचा तो व्यवहार रद्द होईल. 25% भरल्यानंतर 3 महिन्याचा कालावधी आणखीन दिला जातो. त्या 3 महिन्यामध्ये तुम्ही जे काही बँकेचं लोन प्रोसिजर जे काही करायचं आहे त्या 3 महिन्यामध्ये ते करायचं आणि ते पैसे जेव्हा त्यांच्याकडे जातील, पूर्ण पैसे जेव्हा सरकारकडे जमा होतील, महसूलकडे जमा होतील, त्याच्यानंतरच तुम्हाला तो ताबा दिला जाईल. ही प्रोसेसचा भाग आहे.
दुसरा, मागे 2 दिवसापूर्वी तुमच्या बाबतीमध्ये समाज माध्यमात मोठ्या प्रमाणात चर्चा झाली, मुलाच्या अनुषंगाने ती चर्चा झाली, त्या संदर्भात आपला काही खुलासा आहे का?
नाही ते काय, तो जे काही काही लोकांना उचकवण्याचा जो काही प्रयत्न करत होते ना, मी त्यांचं नाव ऐन वेळा योग्य वेळेला सांगेल. राजकारणामध्ये इतक्या खालच्या थराला जाऊन राजकारण करणं योग्य नाही. आम्ही कधीही ते पथ्य पाळलेलं आहे. म्हणून कोण कोण ह्याच्यामध्ये होतं, कसं सर्कल फिरलं, कशी चैन चालली, कसं मला बदनाम करायचा प्रयत्न केला गेला, या सगळ्या गोष्टीचं उत्तर योग्य वेळेला मी देईन.
वास्तव काय आहे, म्हणजे कसा प्रकार?
तो योग्य वेळेला त्याच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर देईल आणि ते जे चेहरे आहेत ते सुद्धा मी समोर आणेल.
काल मुख्यमंत्र्यांसोबत फार महत्त्वाची बैठक झाली. शहराला पाणी पुरवठ्याच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी संताप व्यक्त केला, अधिकाऱ्यांना बऱ्यापैकी झापलेलं. काय नेमकं काल झालं?
शहराच्या पाणीपुरवठ्या संदर्भामध्ये अनेक वेळेला काम करताना सांगण्यात आलं की ह्या तारखेला पाणी इथपर्यंत काम होईल, त्या तारखेपर्यंत होईल, आणि ह्या गोष्टीचा शहरातील नागरिकांना आलेला प्रचंड संताप आहे. कमिटमेंटनुसार काम.